गुरुदेव दत्त. आपण ग्रामविकासाकडेच पाहतो. कार्यशाळा आदर्श दर्शन, समाज घडवी स्मरण. समाजाला घडवायचं असेल तर स्मरण असलं पाहिजे. माणूस धर्म ते जागरण ग्रामस्थ स्थाने. हे ग्रामस्थ स्थानामध्ये जागृत, ग्रामस्थ स्थान जागृत असलं पाहिजे. आपल्या समाजाबद्दल, आपल्या गावाबद्दल आपण जागृत असलं पाहिजे. माणूस धर्म ते जागरण, तर माणूस धर्म हा जागरण असला पाहिजे आपला. आपण जागलो पाहिजे, आपण एकमेकाशी जागून राहिलो पाहिजे. समाज घडवी स्मरण, हे समाज घडवते याचे स्मरण होते. माणूस धर्म ते जागरण ग्रामस्थ स्थाने. हे घडवायचं असेल तर आपण खऱ्या अर्थाने आपण जागलो पाहिजे. प्रत्येक गावातल्या माणसाने जागला पाहिजे, प्रत्येक गावातल्याने एकत्र आलं पाहिजे, एकमेकाशी भेटला पाहिजे. हा भाव आपल्यामध्ये उभा राहणं फार गावाची गरज आहे. <clears throat> तेव्हा सुखदुःख सगळ्यांना कळतात. आपण एकमेकाकडे जात नाही, त्याच्यातला सुख आणि दुःख आपल्याला कळत नाही. ते कळण्यासाठी गेलो पाहिजे तर उत्तमातला उत्तम आहे. गुरुदेव दत्त.